दिल्लीचे मुख्यमंत्री श्री arvind kejarival यांनी स्वतः मुख्यमंत्री पदावरून बाजूला हटत पहिल्यांदाच आमदार झालेल्या त्रेचाळीस वर्षीय अतिशी सिंग यांना मुख्यमंत्री पद देऊन मनाचा मोठेपणा आणि खरं तर खूप मोठा मास्टर स्ट्रोक मारलाय. जेव्हा arvind kejarival हे जेलमध्ये होते त्यानंतर अचानक त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल या प्रकाश झोतात आल्या होत्या आणि जर जास्त काळ जेलमध्ये आपल्याला राहावं लागलं तर केजरीवाल हे मुख्यमंत्रीपदी त्यांच्या पत्नीला नेमतील असं कुठंतरी बोललं जात होतं. परंतु असं असताना देखील त्यांनी अतिशी सिंग यांना मुख्यमंत्रीपदी नेमलं हे सगळ्यांनाच धक्कादायक ठरलं. आता अतिशी या दिल्लीच्या शीला दीक्षित, सुषमा स्वराज यांच्यानंतर मुख्यमंत्री होणाऱ्या तिसऱ्या महिला ठरल्या आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कुठल्या कारणामुळे arvind kejarival यांनी अतिशी सिंग यांना मुख्यमंत्री नेमलं आणि अतिशी सिंग यांच्याबद्दलच्या माहीत नसलेल्या महत्त्वाच्या गोष्टी. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जन्मलेल्या अतिशी सिंग या उच्च शिक्षित आहेत. त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून इतिहास या विषयात पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे. त्या प्रथमच दोन हजार तेरा साली आम आदमी पक्षाच्या संपर्कात आल्या. दोन हजार वीस साली त्या पहिल्यांदाच आमदार झाल्या. त्या अगोदर त्यांनी गौतम गंभीर यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती. दोन हजार तेवीसला जेव्हा मनोज सिसोदिया, सत्येंद्र जैन, संजय सिंग या आपच्या बड्या नेत्यांना तुरुंगात जावं लागलं तेव्हा त्यानंतर खऱ्या अर्थानं अतिशी सिंग यांची कारकीर्द बहरली. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी शिक्षण, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम आणि पर्यटन मंत्री म्हणून भरीव काम केलं. दिल्लीच्या शिक्षण क्षेत्रात तर त्यांनी अत्यंत प्रभावी काम केलं. शाळांचा दर्जा, अभ्यासक्रम आणि एकूणच शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर त्यांनी खूप मेहनत घेतली आणि नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले. यासोबतच त्यांनी पर्यावरणीय प्रश्नावर देखील भरघोस काम केलं. शिवाय arvind kejarival, Manoj Sisodia, Sanjay Singh यासारखे बडे नेते जेव्हा तुरुंगात होते तेव्हा त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे पक्षाची धुरा सांभाळली. योग्य वेळी पत्रकार परिषदा घेतला, सरकारवर आणि सरकारच्या कामावर आपली चांगली पकड निर्माण केली. एक प्रकारे आपचे बडे नेते जेव्हा तुरुंगात होते तेव्हा अतिशी सिंग यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे कमान सांभाळल्यामुळे आम आदमी पक्ष हा पक्ष फुटीपासून देखील वाचला असं म्हणायला जागा आहे. कारण महाराष्ट्र, झारखंड या राज्यात जे झालं तेच दिल्लीत सुद्धा होऊ शकलं असतं. शिवाय अतिशी सिंग या arvind kejarival यांच्या खूप विश्वासू आणि निकटवर्ती आहेत. ऑक्सफर्ड विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलेल्या अतिशी यांनी दाखवलेलं धाडस, पक्षनिष्ठा, कठीण काळात त्यांनी पक्ष टिकवून ठेवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी स्वतः झोकून देऊन निस्वार्थी भावनेने केलेलं काम, त्यामुळेच त्यांना एवढी मोठी जबाबदारी मिळाल्याचं बोललं जातंय. मुख्यमंत्रीपदी नियुक्त झाल्यानंतर अतिशी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना खूप बोलकी प्रतिक्रिया दिली, ती थोडक्यात बघूया.
के नेता, मेरे गुरु arvind kejarival जी का धन्यवाद करना चाहती हूँ, जिन्होंने मुझे इतनी बड़ी जिम्मेदारी दी और इस जिम्मेदारी के लिए मुझ पे भरोसा किया। ये सिर्फ aap party में हो सकता है, arvind kejarival जी के नेतृत्व में हो सकता है कि एक फर्स्ट टाइम पॉलिटिशियन एक राज्य की मुख्यमंत्री बने।
जायचं होतं ना तुला?
मैं एक सामान्य परिवार से आती हूँ, शायद किसी और पार्टी में होती तो चुनाव की टिकट भी नहीं मिलती, लेकिन arvind kejarival जी ने मुझ पे भरोसा किया, मुझे विधायक बनाया, मुझे मंत्री बनाया और आज मुख्यमंत्री बनने की जिम्मेदारी दी है। मुझे सुख, मैं खुश हूँ कि arvind kejarival जी ने मुझ पे इतना भरोसा किया है, लेकिन जितना सुख आज मेरे मन में है, आज उससे बहुत ज्यादा दुख भी मेरे मन में है। दुख इसलिए कि दिल्ली के लोकप्रिय मुख्यमंत्री मेरे बड़े भाई arvind kejarival जी आज इस्तीफा दे रहे हैं। मैं आज ये जरूर कहना चाहती हूँ, aap party के सभी विधायकों की तरफ से, दिल्ली की दो करोड़ जनता की तरफ से, कि दिल्ली का एक ही मुख्यमंत्री है और उस मुख्यमंत्री का नाम arvind kejarival है।